सर्व समाजातील घटकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असणारे नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ प्रकाश लोंढे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सातपूर येथील स्वारबाबानगर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी त्यांनी सकाळपासून विविध ठिकाणी धार्मिक स्थळांचे दर्शन घेत व गोरगरिबांना अन्नदान करत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. सायंकाळी सातपूर कॉलनीतील जेतवन बुद्धविहार येथे प्रकाश लोंढे, दीपक लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, भदंत यांच्या हस्ते बुद्धमूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हजारोच्या संख्येने सर्व धर्म नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या बुद्धमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात व ऑर्केस्ट्रा फेम सिद्धार्थ लोखंडे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे सर्व तालुका प्रमुख, कार्यकर्ते, पदाधिकारी व तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे आभार मानत यापुढेही आपले प्रेम माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असेच राहू द्या, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
यांच्या सर्वात जास्त जी प्रेरणा आहे, या सर्व भिक्खू संघातील बंदिश लोक त्यांच्या नावाने करत आहे. अशा पद्धतीनं मतभेद गडबाजी करता आले नाही. हा सर्व आपला आहे, परिवार आहे, असं समजून काम करा. कळत न कळत भावनेच्या भरात कोणाचं नाव खालीवर राहिलं असेल, कोणाचं नाव कमी जास्त झालं असेल, कोणाला बोलण्याची संधी मिळाली नसेल, कोणाचा इकडं तिकडं, परंतु कोणाचा अपमान करण्याचा उद्देश प्रतिष्ठापना होते. दुसऱ्या बाजूला शिवप्रतिष्ठापना झाली, तिसऱ्या बाजूला शिवलिंगाची प्रतिष्ठापना झाली, एका बाजूला शाही महाराजची पालखी, एका बाजूला गणपतीची आरती आणि एका बाजूला तथागत.
मानतो. त्याप्रमाणे माता भगिनी, धम्म उपासक उपासिका या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. याप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला आपण जसे या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. या ठिकाणी गायिका, महाराष्ट्राच्या गान कोकिळा गोडबाई खरात यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे लाडके नेते, सुंदर नेतृत्व, दमदार नेतृत्व प्रकाश लोंढे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज ही 22 तारीख आमच्यासाठी खूप लाख मोलाची असते आणि आम्ही आज 22 तारखेला जेतवन बुद्धविहाराचं लोकार्पण व बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना आज या ठिकाणी या कार्यक्रमात संपन्न झालेला आहे.
सर्व श्रेय तुमचं आहे.
साहेबांनी दोन शब्द बोलावे मी त्यांना विनंती.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.